नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण शनि जयंती म्हणजेच श्री शनैश्चर जयंती निमित्त माहिती जाणून घेणार आहोत. शनि जयंती किंवा शनिश्चरी अमावस्या सनातन धर्माचा एक प्रमुख सण आहे, जो शनिदेवाच्या सन्मानार्थ साजरा केला जातो. हिंदू धर्म आणि ज्योतिषशास्त्रात सूर्यदेवाचा पुत्र शनिदेवाला महत्त्वाचे स्थान आहे. शनिदेवाला कर्माचे फळ देणारी न्यायदेवता मानले जाते. म्हणजेच शनिदेव प्रत्येक मनुष्याला त्याच्या चांगल्या किंवा वाईट कर्मानुसार फळ देतात. आता आपण पाहूया शनिदेवाला शनिदेवाची पूजा कशी करावी. शनि जयंती ही सूर्यपुत्र शनिदेवाची जयंती म्हणून साजरी केली जाते. पंचांगानुसार शनि जयंती दरवर्षी वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला साजरी केली जाते. भगवान शनी हे सूर्यदेवाचे पुत्र असून छायादेवी आणि यम व यमुना ही त्यांची भावंड आहेत. शनी जयंतीला भगवान शनी पूजन करणे कल्याणकारी मानले गेले आहे. शनिदेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी शनिपूजन कसे करावे? शनी जयंतीच्या दिवशी उपवास करणाऱ्या व्यक्तीने सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घालावेत. आता चौरंगावर काळे कापड पसरून त्यावर शनिदेवाची मूर्ती किंवा चित्र स्थापित करावे. यानंतर शनिदेवांसमोर शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावून धूप दाखवावे. आता शनिदेवाला कुमकुम, काजल, अबीर, गुलाल इत्यादींसह निळी फुलं अर्पण करावीत. शनिदेवाला इमरती किंवा तेलापासून बनवलेली मिठाई प्रसाद म्हणून अर्पण करावी. पंचोपचार पूजा झाल्यानंतर शनी मंत्राची एक माळ जप करावी. जपमाळ जपल्यानंतर शनी चालिसाचे पठण करावे. शेवटी शनिदेवाची आरती करून पूजा पूर्ण करावी. आता आपण पाहूया शनी जयंतीचे ज्योतिषीय महत्त्व. ज्योतिषशास्त्रानुसार नवग्रहांमध्ये भगवान शनीचे मुख्य स्थान आहे, ज्याला न्यायाधीश मानले जाते आणि सर्व नवग्रहांमध्ये शनी हा सर्वात संथ गतीने जाणारा ग्रह आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रात शनीच्या अशुभ ग्रहांमुळे त्याला पापी ग्रह असे म्हटले गेले आहे.
मकर आणि कुंभ राशीचा स्वामी शनिदेव आहे. क्रूर ग्रह म्हणून ओळखला जाणारा शनिदेव काळ्या रंगाचा असून त्याच्याकडे नऊ वाहने आहेत. असे मानले जाते की जर शनीची दृष्टी एखाद्या व्यक्तीवर पडली तर सामान्य परिस्थितीतही ती व्यक्ती अशुभ ठरते. परंतु शनिदेव नेहमी लोकांचे वाईट करत नाही. शनिदेवाची कृपा एखाद्या व्यक्तीला गरिबातून राजा बनवू शकते. शनी जयंतीच्या दिवशी खऱ्या मनाने पूजा करणाऱ्याला शनिदेवाची कृपा लवकर प्राप्त होते असे म्हटले जाते. आता आपण पाहूया शनी जयंतीचे महत्त्व. सनातन धर्मात भगवान शनीला न्यायाचे दैवत म्हणून पूजले जाते आणि शनी जयंतीला याचे पूजन फलदायी सिद्ध होते. ज्यांनी कठोर परिश्रम, शिस्त आणि प्रामाणिकपणाने आपल्या जीवनात तपश्चर्या आणि संघर्ष केला त्यांना न्यायाची देवता शनी यश देतो. असे मानले जाते की ज्या लोकांच्या जन्मपत्रिकेत शनी अशुभ स्थितीत असतो त्यांना शनी साडेसाती किंवा ढय्या दरम्यान अनेक संकटांचा सामना करावा लागतो. अशा लोकांना शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवाच्या पूजनाचा लाभ होतो. शनिदेवाचा आशीर्वाद घेण्यासाठी शनी जयंती हा सर्वोत्तम दिवस आहे. शनी हा पश्चिमेचा देव मानला जातो आणि त्याला सौरी, मंदा, नील, यम, कपिलक्षा आणि छठा सोनू इत्यादी नावांनी ओळखले जाते. असे मानले जाते की प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात एकदा शनिदेवाच्या साडेसातीला सामोरे जावे लागते आणि अशा स्थितीत शनिदेव तुम्हाला तुमच्या कर्मानुसार शुभ अशुभ फळ देतात. या दिवशी पूजा केल्याने शनिदेव तुमच्यावर आशीर्वाद देतील, त्यामुळे तुम्हाला यश मिळण्यास मदत होईल आणि दुःख आणि दुःखापासून मुक्ती मिळेल. म्हणूनच लोक हिंदू भगवान शनिदेवाची पूजा करतात आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी प्रार्थना करतात, जेणेकरून शनीचा वाईट प्रभाव त्यांच्या जीवनातून कमी होईल. साडेसाती असलेल्यांनी शनिदेवाची नित्य पूजा करावी. शनी जयंतीच्या दिवशी उपवास करून शनिदेवाच्या मंदिरात जाऊन भाविकांना सौभाग्य प्राप्त होते. आता आपण पाहूया शनी जयंतीचे उपाय. शनी जयंतीला पिंपळाच्या मुळाला जल अर्पण करून दिवा लावल्याने अनेक दुःखापासून मुक्ती मिळते. या दिवशी पिंपळाचे झाड लावल्याने शनिदेवाची कृपा प्राप्त होते.
शनी जयंतीला शन शनिदेवाशी संबंधित वस्तू जसे काळे वस्त्र, काळे तीळ, मोहरीचे तेल इत्यादी दान केल्याने पुण्य प्राप्त होते. या दिवशी शनिदेवाचे उपासक भगवान शिव यांना काळे तीळ मिसळलेल्या पाण्याने अभिषेक करावा. या दिवशी शनिदेवांसह हनुमानजींची पूजा केल्याने शनिदेवाची कृपा प्राप्त होते. शनी जयंतीला शनी दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी सकाळी स्नान करून शनिदेवाची पूजा करावी. एका वाटीत मोहरीचे तेल घेऊन त्यात तुमचा चेहरा बघून तेलासह वाटी शनी मंदिरात दान करावी. शनिदेवाचा जन्म वैशाख अमावस्येच्या दिवशी दिवसा बारा वाजता झाला होता. म्हणूनच वैशाख अमावस्या शनैश्चर जयंती स्वरूपात साजरी केली जाते. शनी मकर आणि कुंभ राशीचा स्वामी आहे व याची महादशा एकोणीस वर्षांची असते. शनीचे अधिदेवता प्रजापिता ब्रह्मा आणि प्रत्यधिदेवता राम आहे. यांचा वर्ण कृष्ण, वाहन घुबड व रथ लोखंडाने बनलेले आहे. हा प्रत्येक राशीत तीस तीस महिने राहतो. शनिदेव हे सूर्य आणि छाया संवरणाचे पुत्र आहेत. शनिदेवाविषयी अनेक गैरसमज प्रचलित असले तरी चांगले करणाऱ्यांच्या सतत पाठीशी आणि वाईट करणाऱ्यांवर शनिदेवाचा कोप होतो असे मानले जाते. आता आपण पाहूया शनैश्चर जयंतीच्या दिवशी पाळावयाचे नियम. एक. या दिवशी सकाळी उठून शुद्ध पाण्याने आंघोळ करावी. दोन. नंतर पिंपळाच्या वृक्षाला पाणी अर्पण करावे. तीन. मंदिरात जाऊन शनिदेवताच्या मूर्तीचे मंत्रोच्चाराद्वारे महाभिषेक करावे. चार. नंतर या मूर्तीला तांदुळाने बनवलेल्या चोवीस दळांच्या कमळावर स्थापित करावे. पाच. मग काळे तीळ, काळी उडदाची डाळ, फुलं, धूप व तेल इत्यादींनी पूजा करावी. सहा. शनिदेवाला काळे वस्त्र किंवा लोखंडाची वस्तू अर्पित करावे. सात. पूजा करताना शनीच्या दहा नावाचे उच्चारण करावे. कोणरथ, कृष्ण, उपला, सौरी, पिंगलो, रुद्रोतको, बब, मंद, शनैश्चर. आठ. दिवसा बारा वाजता महाआरती करून प्रसादाचे वितरण करावे. नऊ. पूजा झाल्यानंतर पिंपळाच्या झाडाची दोऱ्याने सात वेळा परिक्रमा करावी.
दहा. मग खाली दिलेल्या मंत्राद्वारे शनिदेवाची प्रार्थना करावी. शनैश्चर नमस्तभ्यं नमस्ते त्वत राहवे केतवे अथ नमस्तभ्यं सर्व शांतिप्रदो भव. अकरा. आपल्या आर्थिक स्थितीनुसार ब्राह्मणांना भोजन करावे व लोखंडाची वस्तू, धन इत्यादीचे दान करावे. बारा. जर तुमचे मंदिरात जाणे संभव नसेल तर घरात सुद्धा शनिदेवाचे स्मरण करून शनी चालिसाचा पाठ करावा. नंतर शनीची आरती करावी. तेरा. शनीच्या पूजेच्या अगोदर जर हनुमानाची आराधना केली तर शनिदेव प्रसन्न होतात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.